हिंदू धर्मरक्षक मंडळातर्फे रामनवमीची भव्य मिरवणूक. आज श्रीरामनवमी सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी होत असून छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये हिंदू धर्मरक्षक मित्र मंडळाच्या वतीनं राम रथ यात्रेचं आयोजन करण्यात आले होते. राजा बाजार संस्थान गणपती येथून रथयात्रेला सुरुवात होऊन ही रथयात्रा भांडी बाजार, कासार बाजार, सराफा गल्ली या ठिकाणी विसर्जित करण्यात आली. यावेळी रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात रामभक्त सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, मावळे यांचा असा सजीव देखावा व घोडेस्वार होते. गेल्या दहा वर्षापासून या रथयात्रेचं आयोजन केलं जात असून यामध्ये रामभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित असतात. डीजेच्या तालावर गाणे गात ही रथयात्रा काढण्यात आली.
आमच्या इथं या सर्व मूर्त्या ज्या आहेत प्युअर पितळाच्या मूर्त्या आहेत आणि गेल्या वर्षी राम मूर्तीची स्थापना झाली त्यावेळेसपासून आम्ही या मूर्त्या आणलेल्या आहेत. आमचं हे जे आहे हे दहावं वर्ष आहे, हे दुसरं वर्ष आहे आमचं मिरवणूक काढायचं आणि शोभायात्रा आम्ही दरवर्षी काढतो. आणि इथं आमचं हे नियोजन असं केलेलं आहे की जेणेकरून पूर्णपणे आमचे जेवढे भांडी व्यापारी असोसिएशन आहे आणि हिंदू धर्मरक्षक अ, एक आमची स्थापना आहे, त्याच्यावरून आम्ही हे सगळं केलेलं आहे.
नियोजन कसं केलेलं आहे? अं, काय सांगाल, आज कसं आयोजन केलेलं आहे रामनवमीच्या अं, इथं मिरवणुकीचं?
जय श्रीराम. हिंदू धर्मरक्षक मित्र मंडळ छत्रपती संभाजीनगर आणि भांडी मार्केट असोसिएशन तर्फे हा कार्यक्रम दरवर्षी राबवण्यात येतो. हे दहावं वर्ष आहे आणि एक अ, सुंदरसा परा सुंदरसा कार्यक्रम आम्ही या हिशोबाने सकाळी ठेवतो की आमच्या कार्यक्रमामध्ये महिला आणि लहान मुले येऊ शकतात आणि व्यवस्थित दीडशे दोन दीड ते दोन तासाची शोभायात्रा होऊन दिवसभर आपल्या चौकात कासारी बाजार येथे श्रीरामांचे पूजन होऊ शकते, लोक दर्शनाचा आनंद घेऊ शकतात.
अं, कसं आयोजन केलेलं आहे यामध्ये?
यामध्ये आयोजनामध्ये सर्व व्यापारी बंधू आणि सर्व कासारी बाजारामधील नागरिक सहभागी आहेत. यात्रेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ माता, मावळे हे सर्व घेण्यात आलेले आहेत आणि यामध्ये आमच्याकडे रथामध्ये एक बाल हनुमान सुद्धा आहेत.
अं, बरं, राम मंदिर झालं, कसं बघता आपण, कसा आनंद साजरा करता?
राम मंदिर झाल्याचा एक अभूतपूर्व अनुभव आम्हाला मिळालेला आहे आणि आमच्या राम ज्या दिवशी राम मंदिराचे उद्घाटन झाले बावीस जानेवारीला, या मूर्ती ही त्या दिवशीच आमच्या हातात बावीस जानेवारी दुपारी बारा वाजता आलेल्या आहेत.
काय नाव आपलं?
माझं नाव श्रीकिशन पारीख.